कुस्तीची कॉमेंट्री ही वस्तुस्थिती समोर काय चालू आहे हे योग्य टायमिंग आठवावं लागतं. त्याच्याबद्दल काय बोलायचं, कसं बोलायचं हे वटवावं लागतं. नंतर प्रेक्षकापुढे पटवावं लागतं. काय अंगलट आलं तर मिटवावं लागतं. बोलणारा एकटा असतो, ऐकणारे अनेक असतात. शब्द ही शस्त्र आहे. प्रत्येक शब्द विचारपूर्वक बोलावा लागतो. कान्हा मात्रा वेलांटी उकार. आलेल्यापैकी कोण मुक नाही, सगळ्याला बोलता येतं, पण त्या बोलण्यात काही दम असावा लागतो, दर्द असावा लागतो, तेव्हा शक्य होतं.
अरे इतकं पैसे घेऊन बी तुमची बॅटरी चार्जिंग झाली नाही.
कोण म्हणलं?
जरा मी म्हणतो जरा जोरात भाषण करा.
कुस्ती तगडी चालू झाली. उमेश मथुरा विरोधात सिकंदर शेख अशी कुस्ती चालू झालेली आहे. ऐतिहासिक कुस्ती मैदान. या कुस्ती मैदानाचं खास आकर्षण असणारी ही कुस्ती महाराष्ट्राचा पैलवान सिकंदर विरुद्ध मथुरेचा पैलवान उमेश मथुरा अशी कुस्ती लागलेली आहे. इकडं हर्षवर्धन सदगीर विरुद्ध बालारफिक शेख अशी कुस्ती लागलेली आहे. दोन तगड्या कुस्त्या चालू आहे. मैदानमध्ये 3 महाराष्ट्र केसरी लढताय, 2 महाराष्ट्र केसरी पंचायत. या महाराष्ट्राचे 5 महाराष्ट्र केसरी आखाडे आहेत.
आमदार केसरी किताबाची लढत चालू झालेली आहे.
शेंडगे साहेब वन अधिकारी यांच्याकडून उत्कृष्ट कॉमेंट्रीसाठी पुन्हा 200 रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. धन्यवाद शेंडगे साहेब वन अधिकारी. जबरदस्त मैदान, खचाखच गच्च भरलेलं मैदान. याच माध्यमातून देवकार्य, देशकार्य आणि धर्मकार्य घडत असते. येणारी तरुण पिढी निरोगी आणि निरोगी राहावी, सशक्त आणि बलशाली व्हावी, यासाठी मामांचा हा टास आहे. मगाशी सांगितलं, शरीर माध्यम खलधर्म साधन, याच ध्येयानं मामांनी खऱ्या अर्थानं या तालुक्यामध्ये आमदार झाल्यापासून 12 ते 13 तालमी उभा केल्या. राजर्षी शाहूराजांची विचारधारणा मामांनी जपली. गाव तिथं तालमी, गाव तिथं हनुमान मंदिर आणि मानाची चांदीची गदा आखाड्यात आलेली आहे.
शाबास! देवा कोळेकर पैलवान आणि अनिल बापू पवार आमदार केसरीची गदा घेऊन आखाड्यावरती गेलेले आहे. एकमेव कुस्ती चाललेली आहे. पंजाची पकड झाली, गर्दन खेच झाली. वारंवार एकमेकाच्या ताकदीचा अंदाज आलेला आपल्याला. भात्यातले बाण काढा आणि धनुष्यावर योजना आखा.
हर्षवर्धन सदगीर आणि बालारपीचे कुस्ती सुटलेली आहे. पट्टावर पट चालू झालेला आहे, पट्टाला घुसलेला आहे उमेश मथुरा.
ओ आणि
जनसागराला उदाहरण आलेलं आहे.
ओ माईक माईक माझा जवळचा माईक कुणाजवळ कोणी दिलाय मला इथल्या?
सिकंदर शेखने कब्जा घेतला उमेश मथुराचा. तगडी कुस्ती, जबरदस्त मैदान, काही घडू शकत. येणारे तरुण पिढी सशक्त व्हावे.
केसे साहेब, फॉरेस्ट ऑफिसर शेंडगे साहेब यांच्याकडून दोघालाही अतिशय चांगली कॉमेंट्री वाटली म्हणून दोघाला 500-500 दिले, ते माझ्याजवळ आहे.
बोला बोला. हा, राहू द्या तुमच्या पैसे. जबरदस्त कुस्ती आणि सिकंदर आक्रमण झाला. एकटा ओ
त्याची खासियत आणि मास्टर की होय. आणि एका
विजय.
झालेला.